जुन्या आरटीओ कार्यालयाजवळ टँकर व ट्रकचा भीषण अपघात. तासाभरानंतर टँकर चालकाला रेस्क्यू करून बाहेर काढले. महामार्गावर वाहतुकीची कोंडी काही काळ बघायला मिळाली. सुरत धुळे राष्ट्रीय महामार्ग नवापूर येथील नेहरू उद्यानजवळील पुलावर कांदाने भरलेला ट्रक व कंपनीत वापरण्यात येणाऱ्या ॲसिडने भरलेला टँकर यांच्यात जोरदार धडक झाल्याने भीषण अपघात झाला. अपघाताची दाहकता इतकी होती की टँकर चालक हा स्टेअरिंगवरती अडकल्याने एक ते दीड तास युद्ध पातळीवर शर्थीचे प्रयत्न करून दुसऱ्या वाहनाने अपघात झालेल्या टँकरचे केबिन खेचून सदर चालकाला बाहेर काढण्यात आले. नवापूर उपजिल्हा रुग्णालय नवापूर येथे हलवण्यात आले. आठ वाजेच्या सुमारास भीषण अपघात. टँकर क्रमांक जी जे शून्य आठ पी यू अडतीस एकोणपन्नास सुरतहून धुळ्याकडे येत असताना समोरून येणारा ट्रक क्रमांक एम एच अठरा ए ए शहाण्णव शून्य पाच जोरदार धडक दिल्याने भीषण अपघात झाला. घटनास्थळी पोलीस दाखल झाले असून वाहतूक सुरळीत करीत आहेत. या अपघातात जखमी इर्शाद रमजान मोहम्मद व किरण विठ्ठल शिंदे वय छत्तीस राहणार धुळे दोन्ही चालक जखमी झाले आहेत. त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. Bureau report, Navapur express news, Navapur.